चिखलातून कसं उगवलं सोनं, पाहून टपोरी दान, झालं आनंदी मन. सर्वांच्या सहकार्याने आटपली कापणी, सर्वांच्या सहकार्याने आटपली कापणी. आता सारे मिळूनी गोळा होऊनी करूया झोडणी. हे सारे मिळूनी गोळा होऊनी करूया झोडणी. टंग टणंग टंग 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 टंग.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल कोलगे आणि माझ्या कोकणवारी या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोकणात सध्या भात कापणी जोरातपणे सुरू आहे. सगळेजण कापणीमध्ये व्यस्त आहे आणि आम्ही सुद्धा कापणीला सुरुवात केली होती 8 दिवसापूर्वी आणि बघता बघता आता तो किती दिवस, आजचा 9वा दिवस ना, आणि आजचा 9वा दिवस आहे आणि आज आमच्या शेतीचा समारोप होणार आहे. म्हणजे आता इकडे हे बघा, शेवटची मळणी आहे आज आमची. तर शेवटच्या मळणीतली फुल धमाल असणार आहे, तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आज सकाळपासूनच कामांना सुरुवात झाली. सकाळी 4-5 डाळ्यांचं गवत बांधायचं होतं, ते बांधलेलं आहे. आणि आता इकडे भारे आणून वगैरे ठेवलेले आहेत आणि आता आपल्याला झोडणी करायची आहे, म्हणजे मळणी असणार आहे. आणि इकडे पप्पांनी तुंब मांडून झोडणीला सुरुवात पण केलेली आहे आणि आम्ही पण आता झोडायला घेणार आहे आणि खूप मजा येणार आहे आज शेवटची मळणी. आणि शेवटची मळणीतली धमाल काय असते, तर आमच्याकडे ज्यावेळी शेती पूर्णपणे होते आणि शेवटची मळणी ज्यावेळी असते त्यावेळी एक ओरडण्याची परंपरा आहे. म्हणजे कशा पद्धतीने ओरडतात आणि ओरडताना काय म्हणतात हे मी तुम्हाला आज दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडली तर लाईक करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन कोण असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तत्पूर्वी दारात जास्वंदी फुलले आहेत ते दाखवतो तुम्हाला. आणि इकडे काका आहेत आमचे आणि अमर आलाय मुंबईतून कालच शेतीसाठी मदतीला. इथे बाबा आहेत, आई घरात आहे. आणि इकडे थोडे भारे आहेत, म्हणजे 20 ते 22 भारे आहेत. आणि ते आपलं तुंब मांडलेलं आहे. आणि जास्वंदी दाखवतो कुठच्या कुठच्या कलरच्या जास्वंदी आहेत. तर ही बघा एक मस्तपैकी.
ही बघा, एक मस्त आहे. हा, ही लाल कलरची आहे, व्हाईट आहे ही बघा. आणि सगळ्यात भारी जास्वंद आहे ना, इकडे दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही कलर एकदम भारी. ही बघा, ही भारी जास्वंद आहे आमची. तर अशा प्रकारच्या जास्वंदी आहेत इथे दारात आमच्या. आणि इकडे मळणीला सुरुवात झालेली आहे. हे बघा, तुंब मांडलेलं आहे. इथे 10 एक भारे आहेत, तिकडे 10 एक भारे, म्हणजे 20 ते 25 भारे आहेत. आणि आपल्याला हे आज झोडून पूर्ण करायचं आहे आणि आपली शेती आज पूर्णत्वाकडे जाणार, म्हणजे शेती आटपणार आहे. तर आता आपण पण सुरुवात करूया झोडणीला पटापट. चला. नमस्कार, इकडे आपली आज शेवटची मळणी अर्थात झोडणी चालू आहे. आणि इथे आता आम्ही कोण कोण आहे, काका आहे, मी आहे, बाबा आहे, अमर आहे आणि आता आमचा शेजारी आयुष पण आला आम्हाला मदत करायला. आणि इकडे आई बघा, आम्ही इकडे झोडतोय आणि इथे पेंडा उडवला जातोय. तर ती ढोंबले बांधते. ढोंबले कसा बांधतात ते बघूया आपण तिकडे जाऊन, कशा पद्धतीने ढोंबले बांधतात. तर बघा कसा ढोंबळा बांधला जातो पेंड्यांचा. किती पेंडे घेते? पाच पेंड्यांचा एक ढोंबळा आहे. आता बघा आई गाठ मारेल कशी, असं गुरगटून गुरगटून खोचलं चल झालेलं आहे. अशा पद्धतीने ढोंबळे बांधले जातात. आणि मग हे जे ढोंबळे आहेत ना, ते आडवी डाळली जाते गवताची, पेंड्यांची, आणि एक आडवी तयार होते झोडलेल्या पेंड्यांची. तर इकडे ढोंबळे बांधते, इथे झोडलेले पेंडे आहेत आणि इकडे आपली मळणी चालू आहे. आणि दिवस बघा अस्ताला चाललेलं आहे, म्हणजे संध्याकाळ होत आलेली आहे. आणि आयुष किती पेंड्या घेतोय, एक एक पेंडी घेऊन झोडतोय, तेवढा एक एक आमचा भारा कमी होईल. तर मंडळी नमस्कार, आपली मळणी चालू आहे इकडे शेवटची आणि 5:30ला आम्ही स्टार्ट केला आहे. आता वाजले 6:45 व्हायला आलेत आणि आता इथे थोडा वेळ थांबतोय, कारण इकडे आपली चहा वगैरे आले, तर चहा वगैरे घेऊया आणि परत सुरुवात करूया. आणि इकडे आता बघूया, 1 2 3 4 5 6, 5-6 भारे उरलेत. चहा घेऊया आणि मग 5-6 भारे झोडूया. आणि मळणीच्या शेवटला कशा पद्धतीने आमच्याकडे ओरडण्याची पद्धत असते हे तुम्हाला मी आवर्जून दाखवेन, कारण ज्यावेळी आपलं शेत पूर्ण होतं त्यावेळी मळणीच्या शेवटी ओरडण्याची एक पद्धत आहे आमच्याकडे आणि ते काय ओरडलं जातं ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून समजेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसं ओरडलं जातं ना ते दाखवतो तुम्हाला.
नाही, त्यासाठी तुम्हाला पाठवा लागेल असं पण सांग.
मित्रांनो, इकडे आपली मळणी सुरू आहे आणि ही मळणी काढत असताना, झोडत असताना महत्त्वाची काळजी घ्यायची ती म्हणजे भातकुटा आपल्या डोळ्यात उडणार नाही याच्यासाठी काळजी घ्यावीच लागते. त्याचबरोबर ती ह्या भातामध्ये भुसकाट असतं, ते आपल्या नाका तोंडात सुद्धा जाऊ शकतं, त्याच्यामुळे तोंडावरती रुमाल किंवा फडका बांधून झोडणं योग्य ठरतं. तर इकडे आपली मळणी सुरू आहे आणि ही मळणी काढत असताना जे मळणकरी असतात त्यांच्या डोक्यावरती टोपी असेल किंवा झोडताना हातातली पेंडी जर खाली पडली आणि ती दुसऱ्या मळणकराने उचलली तर त्या दुसऱ्या मळणकऱ्यांकडून काहीतरी मागणी केली जाते.
या, राहू दे. उभा करू नका, मला इथं बसून राहायला लागेल.
असं सुद्धा एक गंमत असते मळणीमध्ये. तर आता इकडे आम्ही थोडा वेळ थांबतोय आणि इथे आता चहा घेऊया आपण घरात. आणि चल, काय आहे
कर्जी दुसरं काय खायला आणलं नाही काय?
चहातून? तर इकडे आपली चहा आले, मस्तपैकी चहा घेऊया. आणि इकडे दिवाळीच्या उरली सुरलेल्या करजा, उरली सुरलेलं दिवाळीचं खाऊया जरा मस्तपैकी. टी टाइम झालेला आहे आणि आता आपण पुन्हा झोडणीला जाणार आहोत. तर बसलेला असताना दोन शब्द आपल्याला सुचलेले आहेत, तर ते आपण तुमच्यासाठी शेअर. मित्रांनो, शेतकरी हा कष्ट करतो आणि कष्टातून जे सोनं उगवतं ते ज्यावेळी सोनं आपल्या दारात पडतं त्यावेळी ते पाहून शेतकऱ्याच्या मनाला आनंद हा होत असतो, म्हणून म्हणायचं आहे. तर काय, भात जोडणीची मजा ही सारी आमच्या या कोकणा, खळ्यात रास पडलेली पाहून होतो आनंद माझ्या मना, खळ्यात रास पडलेली पाहून होतो आनंद माझ्या.
नमस्कार, या ठिकाणी आपले सर्व भारे झोडून झालेले आहेत आणि आता मळणी अंतिम टप्प्याकडे जाते आणि शेवटच्या क्षणी कशा पद्धतीने सुवारा धरला जातो, म्हणजे कशा पद्धतीने ओरडलं जातं हे आता तुम्ही बघा. म्हणजे कशा पद्धतीने ओरडण्याची एक पद्धत आमच्याकडे असते, तर बघा तुम्ही.
हा घे दोन. राखायला. हे वाईट वरती भाता का माझा गेला. पांढरी तू बीरा काका माना जुगा नावला पावला देवी तू बीरा.
अरे बरोबर 7:30ला टायमिंग धरला होता, झाली.
किती झाले वाजले?
7:30. मग?
अगं, आता काढून.
पद्धतीने आपली शेवटची मळणी पार पडलेली आहे आणि मळणी झाल्यावरती तुंबाला पाणी पाजण्याची एक पद्धत असते. तर आता इकडे तुंबाला पाणी पाजलेलं आहे आणि आता इकडे सर्व गूत वगैरे काढून घेणार आणि मग भात वरती करणार आणि रास बांधणार. तर रास कशी बांधली जाते आमच्याकडे दाखवतो तुम्हाला, थांबा. तर मित्र हो, इकडे आपली रास उभी करून तर झालेली आहे आणि आता ही रास बांधली जाईल आणि त्यासाठी आवश्यक लागतो तो हा तुरा. हा तुरा म्हणजे आंब्याचा टाळा आहे, त्याच्यामध्ये भाताची एक लोंब, त्यानंतर कुरडूची फुलं, तर हा तुरा आणि त्या शेताची ही एक पेंडी या राशीवरती ठेवावी लागते. आणि रास बांधत असताना हे बघा इकडे राखाडी
एकदा घ्या. एक मूठ एकदा फिरवायची, लक्षात ठेव.
राखाडी आणि तर इकडे आता रास बांधली जाते. बघा कशा पद्धतीने राखाडी आणि जे झोडलेलं भात असतं ते मिक्स करून संपूर्ण एक राऊंड मारला जातो. राऊंड मारून झाला की 5 अशा उभ्या रेषा मारल्या जातात आणि मग ह्या राशीच्या वरती हा तुरा आणि त्या भाताची ही पेंडी ठेवली जाते आणि मग ह्या राशीला नमस्कार केला जातो. अशा पद्धतीने आमच्याकडे मळणी झाल्यानंतर रास बांधण्याची एक पद्धत असते. आणि आता इकडे रास बांधून पूर्ण होईल. रास बांधून झाली की मग आम्ही ते भात घरात भरणार आहे. तर आता रास बांधण्याचं काम सुरू आहे.
भालगाव कॉलेजच्या.
ती न्यायची.
तर मित्र नमस्कार. यावर्षीची भात शेती कापणी, झोडणी आणि मळणी आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आज शेवटची आमची मळणी होती, दुपारी सकाळपासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत थोडंफार बांधायचं होतं, ते बांधलं नाही. आई, बाबा, अमर आला आहे मुंबईतून आणि काकांनी पण थोडी आपल्याला मदत केलेली आहे 2-3 मळण्यांसाठी आणि आज पण त्यांनी चांगली मदत केली आहे आडवीसुद्धा घालण्यासाठी. तर त्यांचे खास करून मी धन्यवाद मानेन. आणि ही मळणी काढत असताना कशा पद्धतीने शेवट होत असताना कशा पद्धतीने आमच्याकडे ओरडला जातो म्हणजे सुवारा धरला जातो हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर एक आणि मित्रांनो, शेती करत असताना खूप असे कष्ट घ्यावे. परिस्थिती सांगायचं झालं तर आज शेतीवाला नवरा मुलींना नको का, तर या शेतीत खूप कष्ट करावे लागतात. या उन्हात तापणार कोण, चिखलात पाय टाकणार कोण, अशी परिस्थिती आहे. त्यांना कसा नवरा पाहिजे तर पैसेवाला, मुंबईवाला, असे त्यांना त्यांच्या फरमाईश आहेत. असो, पण आपण जिथपर्यंत आई वडील शेती करतायत तिथपर्यंत त्यांना आपण सहकार्य करणारच आहे. आणि आमची शेती आटपलेली आहे. तर तुम्हाला जर आमची शेवटची मळणी आणि आमची ओरडण्याची पद्धत कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या कोकणातली सर्व मजा पाहण्यासाठी कोकणवारीला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन तुमच्या मनोरंजनासाठी. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, आपल्या कोकणातली मजा सारी. तर आता इथेच थांबतोय. आता मस्तपैकी आंघोळ करूया, फ्रेश होऊया. तर टाटा, बाय बाय.